सर, आपली ओळख सांगा.
नमस्ते, मी राहुल संतोष कुमार नरोडे, मुक्काम पोस्ट वायपळे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. Mobile number 8530735246.
Sir, आपली?
माझे नाव अनिल बाबुराव नलवडे, मुक्काम पोस्ट वायफळे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
आपलं क्षेत्र किती आहे द्राक्ष बागेचं?
द्राक्ष बागेचे टोटल क्षेत्र आमचे 6 एकर आहे.
आपण याच्यामध्ये लोकलची मालं तयार करता की युरोपची?
नाही, सर्व युरोपची एक्सपोर्ट.
युरोपची. कुठल्या व्हरायटी प्लांटेशन खाली आहेत आपल्या?
टू एक क्लोन व तासे गणेश.
हम्म, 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 हम्म. किती वर्षापासून द्राक्ष शेतीत आहात तुम्ही?
आम्ही साधारण 1990 पासून एक द्राक्षबाग करतो.
1990 पासून.
हम्म.
या द्राक्ष बागेसाठी जी माहिती आहे, जी काही माहिती तुम्ही घेता, ती कुणाकडून घेता?
त्या द्राक्ष बागेची माहिती आम्ही OASIS AGRO consultancy वर आमचे कामकाज आधारित आहे.
किती वर्षापासून तुम्ही या OASIS AGRO कन्सल्टन्सीला जॉईन आहे?
2011पासून आम्ही OASIS AGRO कन्सल्टन्सीला जॉईंट आहे.
साधारणपणे आत्ता जे काम तुमचं चालू आहे याच्यामध्ये तुम्ही ह्या OASIS AGRO consultancy बरोबर काम करताय, तर अशा कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत की ज्याचा तुम्हाला फायदा होत गेला या कन्सल्टन्सीमधल्या?
या कन्सल्टन्सीमुळे आपल्याला वैज्ञानिक दृष्टिकोनातून अभ्यास करून द्राक्ष शेतीवर कामकाज करता आले.
आता ह्या कन्सल्टन्सीमध्ये तुम्हाला फायदा होत चाललाय असं वाटतंय?
100% निश्चितपणे फायदा होत चाललेला आहे.
ही कन्सल्टन्सी कशा प्रकारे चालते?
ही कन्सल्टन्सी सुरुवातीला व्हिजिट पद्धतीने दिली जात होती व आता ऑनलाईन लेक्चर सोमवार मंगळवारी यूट्यूबला असतं.
बरं, त्या लेक्चरचा फायदा होतोय?
त्या लेक्चरचा फायदा होतोय.
साधारणपणे तुमचं एकरी उत्पादन किती आहे?
साधारणपणे एकरी उत्पादन 15 टन एकरी एक्सपोर्ट केला जातो.
कमीत कमी कितीपर्यंत जाते?
कमीत कमी 10 टनापर्यंत एकर.
एक्सपोर्टसाठी.
एक्सपोर्ट.
तुम्ही पानदेटाचं अनालिसिस आणि सॉइल रिपोर्टवर काम करायला सुरुवात किती वर्षापासून केली?
2019पासून पानदेठ व सॉईल अनालिसिस कामकाज चालू झाले.
याच्यामध्ये काय फरक जाणवला उत्पादनामध्ये?
हो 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 जाणवलं की.
जसजसं तुम्ही पानदेठ करत गेला तसं उत्पादनामध्ये काय फरक जाणवला?
उत्पादनामध्ये वाढ आमची झाली.
वाढ झालेली दिसते.
हम्म.
तुम्ही जे माहिती तुम्हाला मिळते ह्या कन्सल्टन्सीच्या मार्फत, त्याच्या आधारावर तुम्ही निर्णय घेता काय निर्णय दुसरं कोण घेतं?
जी माहिती मिळते त्या आधारावर आम्ही निर्णय स्वतःच घेतो व काही जिथे आम्हाला अडचण येईल तिथे OASIS AGRO कन्सल्टन्सीशी संवाद साधून त्यावर योग्य ते निर्णय घेतला जातो.
सध्या या द्राक्ष शेतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये PGRचा वापर चालू आहे, तर तुम्ही PGRच्या वापरावर कितपत भर देता?
PGRचा वापर योग्य प्रमाणात केला तर फुगवण मिळते, पण PGRचा वापर करण्यापेक्षा माझं एक असं मत आहे वैयक्तिक की आपण बायोस्टिम्युलंटचा वापर व सप्लिमेंटचा वापर करून योग्य त्या झाडाला न्यूट्रिशन दिलं पाहिजे.
PGRचा जितका होता होईल तेवढा कमी वापर करून आपण योग्य ते उत्पादन मिळवले पाहिजे.
PGRच्या जास्त वापरामुळं द्राक्षाची क्वालिटी खराब झाली, किपिंग क्वालिटी खराब झाली असं तुम्हाला वाटतं का?
100%.
याची मार्केटवर काय परिणाम झालेत का?
आता हे मार्केट पूर्णपणे कोलॅप्स झालेलं आहे ना. रेट द्राक्षाचे पाक कमी आलेले आहेत, किपिंग क्वालिटी पूर्ण कमी आहे, द्राक्ष डॅमेज, द्राक्षे 4 दिवस सुद्धा असे टेम्परेचर ॲटमॉस्फिअरमध्ये टिकू शकत नाहीत PGRचा जास्त वापर केल्यामुळे. मण्याची टिकवण क्षमता पूर्णपणे कमी झालेली आहे.
PGRचे वापर जे शेतकऱ्यांच्याकडनं चालू आहेत त्याच्यामुळेच ही खरं तर इंडस्ट्री डॅमेज झाली किंवा धोक्यात आली असं वाटतंय तुम्हाला?
100%.
तुम्ही याच्यामध्ये काय चेंजेस केले? PGRचा वापर कमी केला पण मग ती फुगवणी कशा कशा मार्फत घेतल्या तुम्ही फुगवणी?
आम्ही बायोस्टिम्युलंटचा, सप्लिमेंटचा व आम्हाला सुपर हॉस्पिटलची निवडी ही सोडल्यामुळे सुद्धा आम्हाला एक वेगळी अशी फुगवण जास्त प्रमाणात जाणवली. हे एक नवीन टेक्निक आम्ही आजमावली आहे.
वापर वर्षभर करता तुम्ही?
केला जातो, पण कमी प्रमाणात केला जातो. जास्त सुपर हॉस्पिटल निवडीवर भर दिला जातो.
पुढे जाईल तसं ह्याच जमिनीमध्ये तुम्ही उत्पादन घेताय तर ह्याच्यामध्ये सातत्य टिकून आहे किंवा वाढ होते असं वाटतंय?
हो, सातत्य टिकून आहे, वाढ थोडी बहुत दिसतेच. तर आता 4 वर्ष झाले, इथून पुढे पण होईल असं वाटतं.
तुम्हाला आता द्राक्ष शेती करण्यामध्ये पूर्ण कॉन्फिडन्स आलाय?
पूर्णपणे कॉन्फिडन्स आलेला आहे.
सध्याची जी परिस्थिती आहे द्राक्ष शेतीची, तुमच्या गावामध्ये जे बाकीचे लोक आहेत किंवा बाकीच्या ठिकाणी जी काही परिस्थिती आहे ती परिस्थिती सध्या काय आहे द्राक्ष शेतीची?
आता आसपास बघितलं तर लोक अंधाधुंदी वापर करत आहेत कोणत्याही गोष्ट, म्हणजे पूर्ण विज्ञानाचा न वापर करता जे काही आपले जुने नॉलेज होते त्याच्यावर शेती केली जात आहे. त्यामुळे त्यांचा खर्च वाढत जात आहे, उत्पादन कमी येत चाललं आहे. तर त्या लोकांनी पानदेठ किंवा सॉईल ॲनालिसिस याच्यावर अभ्यास करून द्राक्षात जर उत्पादन घेतलं तर 100% दोन्हीचा रेशिओ काढला तर प्रॉफिट आणि खर्च यांचा रेशिओ तो बरोबर येणार.
या सातत्यानं द्राक्ष शेती करून ज्या जमिनी खराब होत चाललेत त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जमिनी खराब होत चालली तर आपण हिरवळीची खते वगैरे असं काहीतरी द्राक्षाच्या बोधामध्ये टाकत गेलं पाहिजे. दरवर्षी कच्चं मटेरियल आपण जास्त वापर केला पाहिजे व जमिनीच्या रूट झोनकडे जास्त लक्ष देऊन होता होईल तेवढी पांढऱ्या मुळींची संख्या वाढवली पाहिजे, तरच आपली जमीन सुपीक होईल आणि आपल्याला उत्पादन चांगल्या पद्धतीने मिळेल.
सध्या जे सांगली परिसरामध्ये किंवा सर्वत्र द्राक्षबागा कमी करायचं जे प्रमाण चाललंय, परवडत नाहीत म्हणून, त्याच्याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल?
आपण जर योग्य मार्गदर्शन घेतले व पानदेठ ॲनालिसिस, वॉटर ॲनालिसिस आणि सॉईल ॲनालिसिसचा जर अभ्यास करून योग्य जर द्राक्षबाग कामकाज केले तर द्राक्षबाग निश्चितपणे ही उत्पादन देऊन आपल्याला प्रॉफिटमध्ये आणणारी एक इंडस्ट्री आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अजिबात द्राक्षबागा हा तोट्यात जाते म्हणून असं काय म्हणू नये. योग्य जर द्राक्षबागेवर कामकाज केलं तर निश्चितपणे या द्राक्षात अजूनही प्रॉफिट तितकाच आहे जितका पूर्वीचा होता.